कुठं जायचे? हं? गाडीवर जायचे? कुठं जायचे सांग. हं? चल आपलं वरती बस खाली. अरे स- सकाळी येऊ बाबा आपण. हां, सकाळी येऊ, सकाळी. नाही, तू ऐकणारा पोरगा आहे का? सकाळी येऊ आपण, सकाळी. हं? अरे सकाळी येऊ ना, चला. हो. हं? तुला क- दुसरं काय कामधंदे आहेत का नाही? अरे होय Kingbabdya, हे बब्या नाही बस बुवा, काय तुझं, तू हे राजा माणूस आहेस तू, आम्हाला कामाला लावतो है ना? तू राजा आहे का? हो बबे, बरं ठीक आहे, राजा आहे बाबा तू, राजा पोरगा असतो माझा, राजा राजबिंडा. काय मग चालायचं का वरती घरी? घरी चालायचं का बाब्या? घरी चालायचं घरी? होय रो बाब्या, जा. हो जा, एकटाच जा जिकडे जाय तिकडे. नसतो गाडी पिढी, माझी चावी आणली नाही मी गाडीची. <laughs> नाही आणली चावी. <laughs> काय वेळ? चावी नाही आणली मी गाडीची, वरच विसरलोय बब्या, वर विसरले म्हणे चावी. चल चल घरी, उठ, चल उठ, चल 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 बब्या. आहे काय? <laughs> जाऊ का मग मी वरती एकटा? तू थांबतो का खाली Kingbabdya? खाली थांबतो का? अरे बाब्या, Kingbabdya खाली थांबतो खाली? हां ऐ हिरो, नाही कशात तर राजी होत नाही तू. पण राऊंड नको मारायचं गाडीवर आपल्याला. चल चल उठ, चल घरी बब्या. कसं आहे राजबिंडा शहाणपणा. आता नुसतं गाडीला चावी लावली की तिकडे तोंड करून फिरून बसन. अरे हिरो Kingbabdya, चल बाबा, ये बाब्या चल, उशीर झालाय Kingbabdya, चल की उशीर झालाय बडे. चल उठ, चल चल उठतो का? येते गाडी चालवाय तुला? अरे गाडी चालवतो बब्या? गाडी बब्या गाडी नाही. चल मग, चल उठ, चल चल रे उठ Kingbabdya, चल, मला नाही गाडी चालवा येत, चल उठ. हँग हँग हुशार आहे का तू? माझं पोरगं असतं लाडक, लाडकं असतं, लाडकं असतं पोरगं. झोप आणतो तुला म्हणजे येशील वर.
बब्या झोप आणतो तुला, झोप. चल उठ. कोण आहे रे? कोण आहे रे बाबा? कोण आहे रे बाबी? कोण आहे रे? बाळ आहे का तू? सारखंच छोटं बाळ आहे ते बी. असंच बघ, चालण्यासाठी हे करते, रडते. आणि चला बाजाला उठ. जायचं का? जायचं का वरती? बाबड्या, वर जायचं का? नाहीच म्हणताय. जाऊ बघा तो. चल मग कॅटॉक करू आपण. चल कॅटॉक करू बाब्या. तो रुसून बसतंय, काय नाटकं करतंय काय बाबड्या? हुशार आहे ना तू? हो, हुशार असतं तर चल ना बाळा घरी. हम्म? चल.